हॅलो नमस्कार, चवीची सफर आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ढाबा स्टाईल अंडा मसाला बनवणार आहोत. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर आपल्याला या रेसिपीसाठी हिरवी कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं, आलं आणि लसूण आणि पुदिना लागणार आहे बघा. तर चला सुरुवात करूया. इथं मी खोबरं आणि धने थोडंसं तेल टाकून भाजून घेत आहे बघा. आपल्याला ते ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचं आहे. चला ते भाजून झाले, आपण काढून घेऊया. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आपण एकत्र नंतरही करू शकतो, पण खोबरं लवकर बारीक होत नाही, त्यासाठी अगोदरच हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. काढून घेऊयात सगळं. तर चला याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे बघा. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे, म्हणजे त्याचा मसाला प्रॉपर बनला जातो. कांद्याला भाजायला जरा वेळ लागतो बघा, कारण इथं मी मोठा मोठा कट केलेला आहे. त्याचाही कलर आपल्याला ब्राऊनच होऊ द्यायचा आहे. तर पहा आपल्याला कांदा चांगला भाजत आहे. कांदा भाजून झालेला आहे बघा. आता आपल्याला यामध्ये आपण जो टोमॅटो कट करून घेतला होता तो ॲड करायचा आहे आणि तो सुद्धा सॉफ्ट करायचा आहे. वरतून मी इथं कोथिंबीरचे देठ असतात ना ते ॲड केले तिथं. पहा सगळं सॉफ्ट झालेलं आहे. आपलं मिक्सरचं वाटणही झालेलं आहे खोबरं आणि धन्याचं. आता यामध्येच हे कांदा आणि टोमॅटो मिक्स करायचा आहे. वरतून आलं आणि लसूण टाकायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. पुदिनासुद्धा त्यामध्ये ॲड करा. पुदिन्यानं मिंट फ्लेवर येतो बघा आपल्या भाजीला. तर पहा मस्त वाटण बनलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घरचे घरगुती मसाले बन वापरायचे आहेत. तर इथं मी मीठ, हळद, काळं तिखट, लाल चटणी, तेजपत्ता, एक विलायची वापरलेली आहे बघा. आता आपले उकडलेले अंडे आहेत ना ते मधून कट करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हे थोडेसे सॉटे फ्राय करून घ्यायचे आहेत बघा चटणी आणि मिठामध्ये. त्यानं काय होतं तर याचा सॉफ्टनेस जातो आणि ते थोडेसे असे क्रंची क्रंची होतात. तर पहा व्यवस्थितपणे आपण याचे कट्स पाडून घेऊयात. दोन भागामध्ये त्याला कट करायचं आहे बघा आणि हळूवार करायचं आहे, जेणेकरून त्यामधला जो येलो बल्क असतो तो जास्त असा तुटू नये. व्यवस्थितपणे कट करून घ्यायचे आहेत. पहा इथं मी सगळे अंडे आपले कट करून घेतले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि यामध्ये लाल चटणी आणि मीठ टाकायचं आहे बघा थोडंसं तुमच्या आवडीनुसार.
आणि हे जे अंडे आहेत आपण कट करून घेतलेले हे व्यवस्थितपणे त्याला त्यामध्ये सॉटे फ्राय करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे जास्तही करपवायचे नाहीत, थोडंसं त्याला असा क्रंचीनेस आला पाहिजे असं आपण त्याला फ्राय करून घेऊया. एक साईड झाली की पलटी मारून दुसरी साईडही त्याची फ्राय करून घ्यायची आहे. पहा त्याला व्यवस्थितपणे लाल चटणी आणि मीठ लागलं पाहिजे बघा. तर झालेत आपले अंडे, यामुळं क्रंचीनेस येतो त्याला. आता हे जे अंडे आहेत ते क्रंची झालेले आहेत बघा. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. हेच आपल्याला अंडा मसाला बनवण्यासाठी यूज करायचे आहेत. तर पहा आता याच कढईमध्ये आपण तेल ॲड करायचं, त्यामध्ये एक विलायची आणि तेजपत्ता टाकायचा आहे. विलायचीनं त्याला स्वीटनेस येतो आपल्या अंडा मसाल्याला. आता जे वाटण बनवून घेतलं होतं ते त्यामध्ये टाकून त्याला तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करायचं आहे. आता हे वाटण प्रॉपर शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे बघा, एक दोन चमचे, आणि त्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. आता तेल सुटले, आता सगळे घरगुती मसाले यामध्ये ॲड करायचे आहेत आणि मिक्स करायचं आहे बघा. आता हे जे मसाले आहेत ते करपू नये म्हणून यामध्ये देखील आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे वाटण व्यवस्थितपणे त्याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे बघा. बघा मस्त फ्राय होत आहे, तेलही बाजूला आणि तो मसाला बाजूला होत आहे बघा. पाणी ॲड करू आणि थोडंसं शिजवून घेऊया. याला मिक्स करत राहायचं आहे बघा, चिटकू नये म्हणून. आता हे अंडे यामध्ये आपण ॲड करूया, जेणेकरून तो जो वाटणचा मसाला आहे त्याला मस्त टेस्ट लागते. वरतून खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. पहा आपला मसाला प्रॉपर शिजलेला आहे बघा, तेल सुटलेलं आहे त्याला आणि सुगंधही मस्त दरवळत आहे. तर हा ढाबा स्टाईल अंडा मसाला तुम्ही नक्की करून पहा, खूप मजेदार रेसिपी आहे बघा. अंड्याची एक नवीन हटके काहीतरी. तर मस्त आणि चमचमीत अंडा मसाला आपला रेडी आहे. खूप छान मस्त दिसतंय बघा आणि त्याची टेस्टसुद्धा तेवढीच भारी. यामध्ये आपण ग्रेव्हीसुद्धा वाढवू शकतो, पण एवढं पुरेसं आहे म्हणून मी एवढीच ठेवलेली आहे. तर चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.